बघा, एका संख्येच्या 2/5 भागातून 8 कमी केल्यास उत्तर हे 16 येते, तर ती संख्या कोणती सर? मित्रांनो बारीक लक्ष द्या, ती संख्या एक्स समजू. ओके, हे प्रश्न आहेत एकचल समीकरणे या घटकावर आधारित. गणित म्हणते एका संख्येच्या 2/5 भागातून 8 कमी केल्यास हे समीकरणबद्ध कसं करायचं? एक संख्या अर्थात ती संख्या एक्स गृहीत धरू. आता या संख्येच्या 2/5 भागातून म्हणजे मांडायचं कसं, ही संख्या किंवा एक संख्या एक्स या एका संख्येच्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 2/5 असं मांडा. भागातून 8 कमी केल्यास म्हणजे वजा 8, उत्तर 16 येते, म्हणजे बराबर इथं 16. ही अशा पद्धतीची मांडणी करा. ओके, यक्स इथं घेतो गणित, यक्स गुणिला 2/5 वजा 8 बराबर 16. हे गणित झालं समीकरणबद्ध. आता करायचं काय, हे यक्स या दोनला गुणिला आहेत, हा गुणाकार करा, 2x छेदस्थानी 5 वजा 8 बराबर 16. आता 2x छेद 5 वजा 8 हा आहे मित्रांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांक. याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करा. करत असताना या छेदाने पूर्णांकाला गुणा, 5 8 40, वजा असेल तर अंश वजा करा, अर्थात 2x वजा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करण्याची ही प्रोसेस पूर्ण. समोर बराबर 16. आता 2x वजा 40 एकटे करू, 16कडे जाताना हे भागीला असलेले 5 गुणीला मांडा. मांडले सर. 2x वजा 40 हा गुणाकार करा 80. आता 2x एकटे करू, 80कडे जाताना हे 40 अधिक मांडावे लागतात. 2x बराबर ही बेरीज करा 120. आता एक्सला एकटं करू, 120कडे जाताना हे 2 भागीला आणि हा भाग लेकरांनो जातो 60. याचा अर्थ एक्सची किंमत आली 60. अर्थात एक्स म्हणजे ती संख्या साठी गृहीत धरलेलं चलपद, ती संख्या म्हणजे 60. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये मित्रांनो दर्शवलेलं आहे. ओके.